नमस्कार आज पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश काल झालेल्या सत्कार प्रसंगावरून समाज माध्यमांमध्ये व्यक्तिगत माल्याबरोबर मला अनेक प्रश्न विचारले जात होते माझी भूमिका काय मुख्याधिकाऱ्यांच्या सत्काराबद्दल माझी भूमिका काय सर्वात प्रथम सांगू इच्छितो नेतृत्वाची कालच्या कार्यक्रमाची भूमिका फार स्पष्ट होती त्यांची इच्छा एवढीच होती आदरणीय दादांचं म्हणणं होतं पलटण मध्ये पूरग्रस्त स्थिती आल्यानंतर आपत्ती काळामध्ये जो सफाई करणार होता ज्यांनी जाऊन प्रत्येकाचं घर स्वच्छ केलं त्यांचा सत्कार झाला पाहिजे पण तिथं अचानकपणे मुख्याधिकाऱ्यांचा सत्कार घेण्यात आला वास्तविक पाहता नेतृत्वाने तिथंच सांगितलं की अनुप विरोध आहे आणि काही उणेवा राहिल्या पण तरीही सत्काराचा घाट काही कर्मचाऱ्यांनी जाणीवपूर्वक घुसडला त्या कर्मचाऱ्यांनी घुसटला किंवा घुसरा लावला मुख्याधिकाऱ्यांनी उघडपणे सांगायचं माझा त्याच्याकडनं मला कुठेही त्याच्याकडनं कुठल्या टेंडरचं बिल काढायचं नाही वॉर्डातली काम बेकायदेशीर करून घ्यायची नाही मुळात विषय असा आहे आज ज्या वेळेस प्रशासक म्हणून तुम्ही प्रमुख म्हणून बसता त्यावेळेस शहरात जर तुम्ही बघितलं डेव्हलपमेंट ग्रुप जे काढलेले त्या डेव्हलपमेंट ग्रुपवर आठ आठ दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस माणसं तक्रारी टाकतात त्याच्याकडे लक्षच दिलं जात नाही यापूर्वी मुख्याधिकारी फेलटन दिसत नव्हते नगरपालिकेमध्ये बसत नव्हते माझा संघर्ष झाल्यानंतर ते रोज बसायला लागले ही वस्तुस्थिती कोण नाकारू शकत नाही माझं म्हणणं एवढंच आहे मुख्याधिकाऱ्यांनी स्वतः बदल करावा तुम्ही प्रशासन म्हणून नसते नाही तर आता कुटुंब प्रमुख म्हणून याची जाणीव करावी आपण जाणीवपूर्वक यात शहरातले आपलंपणा निर्माण करावा आपण बाणगंगा या निवासस्थानी राहिला पाहिजे ते राहत नाही ते राहायला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी होती चुकीचं काय त्यांनी सांगावं राहिला विषय पालखी पालखीमध्ये चुकीच्या गोष्टी घडल्या त्या घडल्याच त्यावर आजही मी ठाम आहे मीच ठाम नाही तर था वारकरी संप्रदायाचे जे विश्वस्त आहेत पालखी प्रमुखाचे त्यांनीही त्याबाबत तक्रार केलेली आहे एवढंच नाही एका महिला वरिष्ठ अधिकाऱ्याने त्याच मुख्याधिकाऱ्याला गचाणले त्यांच्यावर असभ्य भाषेत म्हणणार नाही पण कडक भाषेत शिवीगा शिवीगाड म्हणणार नाही ना पण कडक भाषेत त्यांना बोललेले ही वस्तुस्थिती तुम्ही नाकारणार आहे का मुख्याधिकारी आणि सर्वात मोठा नीच मनाचा कळस काय माहिती का ज्या कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलं त्यांना श्रमपरिहार मुख्याधिकाऱ्यांनी दिला चांगली गोष्ट आहे दिला पाहिजे तुमच्या मनाचं कौतुक करतो श्रम परिघार दिला पण कुठला दिला तुम्ही पंचपक्वनाचं जेवण घातलं असतं कौतुक केलं असतं तुमचा सत्कार केला असता पण तुम्ही अजून आषाढी संपली नाही तोपर्यंत दोन बोकड कापली ही योग्य का हा माझा तुम्हाला जाहीर सवाल आहे मुख्याधिकारी साहेब कलगीतुरेत मला बी वेळ घालवायचं नाही मी चुकत असेल जाहीरपणे तुम्ही बोलवा नेतृत्व पुढे बसू पब्लिक पुढे बसू तुमच्या चुका मी दाखवतो माझ्या चुका तुम्ही दाखवा मी चुकत असेल तर तुमचं पाय धरून माफी मागेल माझ्याकडनं मागच्या वेळेस असंवैधानिक भाषेत बोललं गेलं माझा त्रागा जास्त होता माझा राग जास्त होता मी बोललो गेलो चुकीचं असेल प्रशासनाला बद्दल मी असं नाही ना बोललं पाहिजे असं पब्लिकचं म्हणणं असेल किंवा वाटत असेल तर मी त्याबद्दल दिर्गिरी व्यक्त करायला कमी काम होऊ नये पण आत्ता माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे तुम्ही काम करा ज्या पद्धतीने आपला वाद झाल्यानंतर तुम्ही आता नगरपालिकेतून बसायला सुरुवात केली याच पद्धतीने नागरिकांचे प्रश्न सोडायला सुरुवात करा या शहरातला नागरिक आमचा भाऊ आहे आमची बहीण आहे आमची आई आमचा बाप आहे मी माझं व्यक्तिगत काम करी तुम्हाला सांगत नाही सांगणार नाही तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवा हाच अनुपशाह तुमचा केबिन मधील तुमचा सत्कार करेल ज्याने शिव्याची लाखोडी व्हायली तुर्चीला हार घातलाय तोच अनुपशाह तुम्हाला हार घालेल हा माझा शब्द आहे तुम्हाला या व्यतिरिक्त आपल्याला काय सांगा